नमस्कार मंडळी, तर आज मी तुम्हाला अळूची भाजी करून दाखवणार आहे. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. ही आता मी अळूची पानं घेतलेली आहे. गावी ह्याला तेरा म्हणतात, तर ही आमच्या घरचीच आहे. तर चला आता आपण ह्याची भाजी करायची आहे. मी आता ही आता पहिल्यांदा धुवून घेते. आता हा एक कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी लसूण सोलून घेतलेली आहे. ती आता लसूण बारीक कट करून घेते. हे लसूण लसूण पण मी आता बारीक कट करून घेतलेली आहे. हे आता अळूची पानं आता मी धुवून घेतलेली आहेत. आता मी बारीक चिरून घेते, ती व्यवस्थित धुवून घ्यायची. आता बारीक चिरून घेते. मिरच्या घेतल्या आहेत, त्या आता बारीक चिरून घेते. मिरच्या मी आता ह्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि हे अळू पण आता मी बारीक चिरून घेतले. आता भाजी करायला सुरुवात करूया. तर तव्यामध्ये मी तेल घातलंय. पहिल्यांदा लसूण घालते. आता ही लसूण भाजून झाली की नंतर मिरची हे करते. लसूण भाजल्यावर मस्त छानपैकी वास येतो. आता कांदा घालते. हे अळू चिरले ना हाताला जरा खाज येते. मग थोडंसं नंतर लिंबू वगैरे हाताला हे करायचं, चोळायचं, मग खाज कमी येते. आता हा कांदा भाजलेला आहे. मी आता त्यामध्ये अळू घालते. अळूची म्हणजे भाजी चिरलेली ती, आणि परतून घेते.
आता हे अळू अळू आहे ना, त्याला खास खूप येते, म्हणून हे चार कोकमं घालते आणि परतून घेते. आता जरा झाकण ठेवते, म्हणजे ती जरा भाजी शिजून येईल, नरम होईल. आता ही अळूची भाजी आहे ना, शिजून एकदम थोडीशी होते, म्हणून ना नंतर मीठ घालायचं, म्हणजे आपल्याला अंदाज येतो केवढं मीठ घालायचं ते. तर हे मी पाव चमचा आता मीठ घातलेलं आहे. आणि आता खोबरं घालते थोडंसं आणि परतून घेते. आपली भाजी तयार झालेली आहे. मी आता प्लेटमध्ये काढून घेते. तर आता ही आपली अळूची भाजी तयार झालेली आहे. खूप छान लागते, तुम्ही पण करून बघा आणि तुम्हाला आवडली तर रेसिपीला लाईक करा. Thank you.